मूर्तिजापूर नगरपरिषद निवडणुका जाहीर होताच संपूर्ण मूर्तिजापूर शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. राजकीय पक्ष आणि संभाव्य उमेदवारांची मोर्चे बांधणी आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून शहराचे वातावरण चांगलेच तापले आहे. नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी कोणाची बाबत नागरिकांमध्ये चांगली चर्चा सुरू आहे. प्रस्थापित पक्षांसोबत काही नव्या पक्षांनीही जोरदार तयारी केली आहे. अनेक अनुभवी आणि जुन्या कार्यकर्त्यांनी पुन्हा सक्रिय भूमिका घेतल्यानं ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही. काही पक्षांमध्ये आता उमेदवार निश्चितीसाठी हालचाली सुरू असून नगराध्यक्षपदासाठी नवीन तरुण आणि दमदार चेहऱ्यांना संधी देण्याची तयारी आहे. एका प्रमुख पक्षाने आतापर्यंत पडद्यामागे राहून काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला पुढे आणण्याचा राजकीय डाव आखल्याची चर्चा शहरात रंगली आहे. नागरिकांमध्ये मतप्रवाह आहे की यावेळी निवडणुकीत जुन्या नेत्यांऐवजी नवीन व्यक्तींना संधी मिळेल असे दिसते. त्यामुळे काही प्रस्थापित नेते अस्वस्थ झाले आहेत. निवडणुका जाहीर होताच सर्वच राजकीय पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. सत्ताधारी पक्ष आपला गड टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर विरोधी पक्ष सत्ता बदलांसाठी सर्व शक्तीनिशी मैदानात उतरला आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात होणाऱ्या इनकमिंग आउटगोईंगमुळे लवकरच मोठा राजकीय भूकंप घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक इच्छुक उमेदवार शेवटच्या क्षणांपर्यंत पक्षप्रवेशाची वाट पाहत आहे. अजिंक्य भारत न्यूज करिता मूर्तिजापूर प्रतिनिधी योगेश.